संतोष देशमुख हत्याप्रकरणी बार्शी तालुक्यातील आगळगावात कडकडीत बंद. संतोष देशमुख हत्याप्रकरणी बार्शी तालुक्यातील आगळगावमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला असून यामध्ये सर्व व्यापाऱ्यांनी आपली दुकाने सकाळपासून बंद ठेवून उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिलाय. या प्रकरणी आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, अन्यथा येत्या काळात आगळ गावावर आक्रमक पवित्रा घेणार असल्याचा इशाराही देण्यात आलाय.
मसाजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली आणि कालच ते जे हत्या करणाऱ्याचे फोटो व्हायरल झाले, ते पाहून मसाजोगच नाही तर पूर्ण महाराष्ट्र हळहळला आहे. आणि जे मारेकरी आहेत यांनी इतकी निर्घृण हत्या त्यांची केलेली आहे की जणू काही औरंग्याचे अवलादी जन्माला आलेले आहेत ह्या आणि ह्यांना ठेचून काढलं पाहिजे. हे असंच नाही तर प्रशासनाने ह्यांच्यावर कठोर कारवाई करून ह्यांना जास्तीत जास्त सजा म्हणजे फाशीचीच सजा दिली पाहिजे. आणि या निर्घृण हत्या प्रकरणामुळे सगळा महाराष्ट्र हळहळलेला आहे आणि त्या हत्येमुळे आज जे फोटो व्हायरल झाले त्यामुळे आगळगावकरांनी कडेकोट बंद केलेला आहे. सर्व व्यापारी असतील, लहान थोर दुकानदार असतील आणि सर्व आगळगावकरांनी याला पाठिंबा दिलेला आहे.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली होती. त्या हत्येचे सोमवारी सोशल मीडियावरती फोटो व्हायरल झाल्यानंतर महाराष्ट्रामधून प्रचंड तीव्र अशा भावना व्यक्त होत आहेत आणि त्या हत्या करणाऱ्या आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी यासाठी बार्शी तालुका बंद करण्यात आला होता. त्या बंदला आगळगावकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन आगळगाव पूर्णपणे कडकडीत बंद ठेवण्यात आलेले आहे.
Jobs, jobs, jobs. Gangapur road, नाशिकमधील digital marketing फर्ममध्ये डिजिटल मार्केटिंग इंटर्नसाठी मेल फिमेल जागा उपलब्ध. मेल फिमेल चार जागा. अनुभव 0 ते 1 वर्ष. चांगले कम्युनिकेशन स्किल्स, भाषा ज्ञान मराठी, हिंदी, इंग्लिश. कम्प्युटर व इंटरनेट वापरायचे ज्ञान आवश्यक. पेमेंट 8 ते 10 हजार, क्षमता व अनुभवानुसार. तुमचा बायोडाटा व CV या नंबरवर पाठवा: 9011710011, 9011710011.